जळगाव जिल्हा उत्तर महाराष्ट्रातला महत्त्वाचा असा मतदारसंघ सुद्धा आणि जिल्हा सुद्धा. जळगाव आणि रावेर या मतदारसंघावर कायम शिवसेना भाजप युतीचं प्राबल्य राहिलंय. अशातच जळगावातलं एक बडं नाव आणि पूर्वाश्रमीचे भाजप नेते एकनाथ खडसे पुन्हा घरवापसी करणार असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. इंग्रजी वर्तमानपत्र टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार खडसे पुन्हा भाजपात परतण्याच्या चर्चा आहेत. आता या चर्चांमुळे एकनाथ खडसे पवारांना डिच्चू देणार का? घरवापसी करून भाजप त्यांचं राजकीय पुनर्वसन करणार का? फडणवीस आणि महाजनांची यात काय भूमिका असेल हे संपूर्ण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. उत्तर महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्याचे दोन्ही खासदार भाजपाचे आहेत. ते म्हणजे जळगाव लोकसभा मतदारसंघातून उन्मेष पाटील तर रावेर मतदारसंघातून रक्षा खडसे भाजपाकडून खासदार होत्या. पण यातल्या रक्षा खडसेंना पुन्हा उमेदवारी मिळाली तर उन्मेष पाटलांचं तिकीट कापण्यात आलं. पण भाजपाच्या या यशामागे खडसेंचं योगदान महत्त्वाचं राहिलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण ज्यावेळी जळगावात भाजपाचं काहीच स्थान नव्हतं त्यावेळी भाजपाला तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम खडसेंनी केलं. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातलं प्रतिष्ठित नाव म्हणजे एकनाथ खडसे. बरं, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा दरम्यान खडसे राज्याचे विरोधी पक्षनेते होते. त्यामुळे दोन हजार चौदा साली त्यांचंच नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतही होतं. पण इथे फडणवीसांनी बाजी मारली आणि ते मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले, तर खडसे राज्याचे महसूल मंत्री झाले. आता हा मी राजकीय घटनाक्रम सांगितला तो तेव्हाच आहे जेव्हा खडसे भाजपात होते. आता हे का सांगते, कारण ऐन निवडणुकीच्या तोंडावर खडसेंच्या भाजपात घरवापसीच्या चर्चांनी जोर धरलाय. आता खडसे भाजपात परतणार का हेही पाहूयात. त्याचं झालं असं की नुकतेच खडसे दिल्लीला जाऊन आले. सर्वोच्च न्यायालयातील एका प्रकरणासाठी वकिलांशी चर्चा करण्यासाठी दिल्लीला आल्याचं खडसेंनी आधी सांगितलं. पण खडसेंची दिल्लीवारी भाजपात घरवापसी करण्यासाठी झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात चर्चेत आली. कारण सध्या दिल्लीतील सर्व भाजप प्रवेश हे राष्ट्रीय महासचिव आणि दिल्ली दरबारी वजन वाढवलेल्या vinod tawdeंच्या उपस्थितीत होत आहेत. त्यामुळे खडसे तावडेंमध्ये चर्चा झाल्याच्या शक्यता सुद्धा वर्तवण्यात आल्या. खडसेंनी भाजपाला सोडचिठ्ठी दिली तेव्हा काय परिस्थिती होती तेही सांगते. आधी सांगितल्याप्रमाणे दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री पदाची खडसेंची संधी हुकली आणि खडसे मुख्यमंत्रीपदी नाही तर महसूल मंत्री झाले आणि फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. कथित भोसरी भूखंड खरेदी घोटाळ्यात भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे दोन हजार सोळा साली फडणवीसांनी खडसेंचा महसूल मंत्री पदाचा राजीनामा घेतला आणि पुढे जे झालं ते संपूर्ण राज्यानं पाहिलं. त्यानंतर फडणवीसांविरुद्ध खडसेंनी वेळोवेळी आपला राग संताप बोलून दाखवला. दोन हजार सोळा नंतर काही काळासाठी खडसे विजनवासात गेले. दोन हजार एकोणीस साली पक्षानं त्यांचा आमदारकीचं तिकीटही कापलं. खडसेंच्या बाजूनं असणाऱ्या vinod tawde, pankaja mundeंसारख्या नेत्यांनाही हळूहळू भाजपा प्रदेश कार्यकारिणीतून बाजूला सारण्यात आलं. त्यामुळे भाजपाकडून मिळणाऱ्या वागणुकीला वैतागलेल्या खडसेंनी अखेर पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये राष्ट्रवादीची वाट धरली.
तर आता खडसे पवारांना डिच्चू देणार का? खरं तर एकोणीसशे ऐंशी पासून खडसेंचा राजकीय प्रवास सुरू झालाय. ते दोन हजार वीस पर्यंत, एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार वीस असा तीन दशकांचा खडसेंचा मोठा राजकीय प्रवास राहिलाय आणि या संपूर्ण प्रवासात खडसेंनी भाजपाला तळागाळात पोहोचवण्याचं काम केलंय. आज जो भाजप गावपातळीवर पोहोचलाय त्यातही खडसेंचा मोठा वाटा असल्याचं बोललं जातं. पण दोन हजार एकोणीस साली खडसेंचं आमदारकीचं तिकीट कापलं आणि तिथूनच खडसे विरुद्ध महाजन आणि फडणवीस यांच्यातला संघर्ष चव्हाट्यावर आला. अखेर दोन हजार एकोणीस ते ऑक्टोबर दोन हजार वीस पर्यंत खडसे हे कुठेच नव्हते. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेत त्यांनी ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये मोठा राजकीय धक्का दिला आणि पुन्हा एकदा सक्रिय राजकारणात एंट्री घेतली. पवारांनीही त्यांना थेट नेतेपद दिलं आणि मग विधान परिषदेचा आमदारही केलं आणि विजनवासात गेलेल्या खडसेंना पुन्हा राजकारणाची दारं खुली करून दिली. पण आता तीनच वर्षात पुन्हा भाजपात पक्षप्रवेश करून खडसे पवारांना डिच्चू देणार असल्याबाबतही बोललं जात आहे. आता खडसे जर भाजपात परतले तर त्यांचं राजकीय पुनर्वसन होणार का? तर दोन हजार वीस साली प्रवेश झाल्यानंतर खडसे येत्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जोमानं तयारीला लागले होते. पण मागील दोन वर्षात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष फुटले. त्यानंतर राज्यातली सर्व सत्ता समीकरणं बदलली. दोन हजार एकोणीस साली खडसेंसोबतच बाजूला केलेले vinod tawde, pankaja mundeंचं पक्षानं राजकीय पुनर्वसन केलं. तावडे आता दिल्ली दरबारी सक्रिय झालेत. पक्षाकडून राष्ट्रीय महासचिव पदाची जबाबदारी ते चांगल्या पद्धतीनं सांभाळताना दिसत आहेत. तर pankaja mundeंना बीड लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आलंय. त्यामुळे तावडे मुंडेंपाठोपाठ तीन दशकं ज्यांनी पक्ष विस्तारासाठी प्रयत्न केले अशा एकनाथ खडसेंनाही आता पक्षात परत घेण्याची तयारी सुरू असल्याच्या चर्चा आहेत. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि ग्रामविकास मंत्री Girish Mahajan या दोघांवर खडसे नाराज होते. मात्र हे दोघेही खडसेंच्या घरवापसीसाठी अनुकूल असल्याचं समजतंय. त्यामुळे खडसेंची घरवापसी झाल्यानंतर त्यांना राज्यसभेवर पाठवून पक्ष त्यांचं राजकीय पुनर्वसन करू शकतो अशी चर्चा आहे. खरं तर सून रक्षा खडसेला लोकसभेचं तिकीट भाजपानं दिलं. त्यानंतर खडसेंनी हा दिल्ली दौरा केला. त्यामुळे या दिल्ली दौऱ्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. आधी खासगी कामासाठी दिल्लीला गेल्याचं सांगणाऱ्या खडसेंनी दिल्लीहून परतल्यानंतर मात्र सूचक प्रतिक्रिया दिली. यावेळी खडसे म्हणाले, दिल्लीत जे झाले त्याविषयी कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढची दिशा ठरवू. असं सांगताच खडसेंच्या भाजप घरवापसीचं निश्चित ठरल्याचं वृत्त वाऱ्यासारखं पसरलं. त्यामुळे आता यावर खडसे स्वतः काय स्पष्ट भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींविषयी बातम्या वाचण्यासाठी ई सकाळ डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.